नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
काय सांगाल साहेब, वाडी क्षेत्रामध्ये जे आहे असामाजिक तत्वावर तुम्ही कारवाई केलेली आहे अशी माहिती आमच्याकडे आहे. किती लोकांवर तुम्ही तडीपारचा आदेश काढलेला आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम सांगू इच्छितो की वाडी क्षेत्र हे अतिशय सभ्य सुसंस्कृत लोकांचं गाव आहे. बाकीचा परिसर पाहता या परिसरात अत्यंत चांगल्या प्रकारे राजकीय, सामाजिक, धार्मिक कामं हे अत्यंत शांततेत होतात. परंतु काही गुन्हेगार, रेकॉर्ड असलेले गुन्हेगार या क्षेत्रात आहेतच. त्यानुसार आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे नागपूर शहराचे पोलीस प्रमुख आदरणीय Ravindra Singhal sir, joint CP साहेब आमचे निसार तांबोळी साहेब, पोलीस उपायुक्त लोहित मतानी सर आणि आमचे ACP साहेब सतीश कुमार गुरव सर यांनी आम्हाला जे निर्देश दिलेले आहेत की यांच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे. तर माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार आतापर्यंत एकूण 30 जणांवरती आम्ही तडीपाराची कारवाई केलेली आहे, प्रपोजल पाठवलेलं आहे. त्याप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त श्री लोहित मतानी सर यांनी तसे आदेश पारित केलेले आहेत आणि 30 लोक आपल्याकडून तडीपार झालेले आहेत. अजूनही एक 4 प्रपोजल आम्ही त्याच्या अजून पाठवलेले आहेत आणि आणखीही प्रपोजल पाठवण्याची तयारी ठेवलेली आहे.
30च्या व्यतिरिक्त आणखी 4 म्हणजे एकूण 34.
हो, 34. आणि आवश्यकता जशी लागेल त्याप्रमाणे ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. त्यामध्ये सट्टा खेळवणारेही जे 2 आहेत, जे लपून छपून सट्टा खेळवलं जातं, तर त्यांनाही प्रतिबंध व्हावा म्हणून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई होण्याबाबत आम्ही प्रपोजल पाठवलं आहे. तर त्याबाबत योग्य ते आदेश माननीय आमचे DCP sir करतीलच. त्याचप्रमाणे एक ठोस कारवाई हवी, त्यामुळे MPDचे प्रस्ताव सादर करण्याचे आता जे निर्देश आम्हाला वरिष्ठांकडून प्राप्त झाले त्याप्रमाणे वाडी पोलीस स्टेशनमधून पहिलं एक MPDA म्हणजे मी आल्यापासून एक पहिला प्रस्ताव जो आम्ही सादर केला होता, यामध्ये स्वयंवर उर्फ सँट्री मानेराव, आंबेडकर नगरमध्ये राहणारा गुन्हेगार आहे. तो घातक आणि त्याच्याकडून काही गुन्हे होण्याची शक्यता
वर्तवल्या जात नकारताय.
नाकारता येत नव्हती. त्यामुळे त्याच्यावरतीही आम्ही जो प्रस्ताव पाठवला होता, माननीय वरिष्ठांनी त्याच्यावरती योग्य कारवाई करून तसा अहवाल सादर केल्याच्या नंतर आमचे CP साहेब आदरणीय रवींद्र सिंगल साहेब यांनी 2 दिवसापूर्वी त्याच्यावरतीही MPDA प्रमाणे कारवाई केलेली आहे आणि सदर आरोपी आता जेलमध्ये आहे.
सर, MPDA जो हा आहे हा याला मग किती म्हणजे वर्षाची याला सजा राहते, म्हणजे जेलमध्ये ठेवल्या जाते याला?
जवळजवळ 1 वर्षापर्यंत अशा आरोपींना जेलमध्ये ठेवण्याची तो प्रावधान आहे, तजवीज केलेली.
आणि ही जी तडीपार जे केलेले लोक आहेत तुम्ही जवळपास 30 आणि आणखी 4 होणार आहे, या लोकांना किती दिवसासाठी किंवा महिन्यासाठी वर्षासाठी तडीपार करण्यात आलं?
या सर्व जे 30 लोक आहेत त्यांना 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे.
म्हणजे 2 वर्ष परिसरामध्ये दिसणार नाही लोक,
हां, आले समजा चुकून आले तर त्यांच्यावरती 142 मुंबई पोलीस अधिनियमावर कारवाई करण्यात येते.
कारवाई करण्यात.
बरं,
तर ही जी तुम्ही एक मोठी अशी कारवाई केली याच्यामुळे परिसरामध्ये खूप मोठा असा फरक पडताना दिसत आहे की जे काही क्राईम जे आहे ते होताना दिसत नाही, म्हणजे पूर्ण असं याच्यावर निर्बंध लागला असं वाटते तुम्हाला?
याचा निश्चितच फरक हा दिसून येत आहे आणि आमच्यापेक्षा आपलं लक्ष एरियावरती असतंच तर हा फरक आपल्यालाच जाणवत असेल तर तुम्हीच त्याबद्दल बोलणं योग्य राहील. आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करत आहोत, जितकं शक्य आहे त्याप्रमाणे प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्यामार्फत अजून एक संदेश देऊ इच्छितो की ज्यांच्यावरती रेकॉर्ड आहे, ज्यांना गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांनी एखादाही गुन्हा केला किंवा त्यांच्याकडून असं कोणतंही कृत्य घडलं जे कायद्याला मान्य नाही तर त्यांच्यावरतीही अशाच प्रकारची कठोर आणि परिणामकारक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
बिलकुल. नाही, काही गुन्हेगारावर समजा पूर्वीचे गुन्हे आहे पण गेली 4, 5, 6 वर्षापासून त्यांच्या.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.